नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण पावसाळ्यामध्ये सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतील आणि ज्याचा कुठंही करू देत त्याचा सुगंध आपल्यापर्यंत दरवळत येतो ती म्हणजे कुरकुरीत कांदा भजी कशी करायची ते बघणार आहोत. मी आत्तापर्यंत तुम्हाला माझ्या आईने शिकवलेल्या बऱ्याच रेसिपीज सांगितल्या, सासूबाईंच्या काही रेसिपीज शेअर केल्या, पण ही रेसिपी माझ्या वडिलांची आहे. तर आम्ही लहान होतो त्यावेळी दर रविवारी आमच्या इकडे आठवडी बाजार असायचा. त्यावेळी आई सकाळी सकाळी भज्यांचाच बेत असायचा. तर आदल्या दिवशी जास्त चपात्या आणि दुसऱ्या दिवशी गरमागरम भजी आणि त्याच्यासोबत चपाती असा बेत असायचा. कधी कधी वडीलसुद्धा अशा पद्धतीने कांदा भजी करायचे आणि आज तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या पद्धतीने केलेली कांदा भजी अगदी कुरकुरीत होतात, तुम्हाला नक्की आवडतील आणि बराच वेळ अशीच कुरकुरीत राहतात. सुरुवात करूयात. तर कांदा भजी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे भरपूर कांदा. तर इथं मी 6 मोठे कांदे असे एकदम पातळ स्लाइस करून घेतले आणि कांदा कापल्यानंतर त्याला असं हाताने चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे मग कांदा चांगला मोकळा होतो आणि आपल्याला भजी व्यवस्थित चोळता येतात, त्याचे गठ्ठे होऊन ती अशी दाटल्यासारखी होत नाही. तर आता इथं 6 कांदे घेतलेत, त्यासाठी इथं मी 1 चमचा भरून मीठ घालते. आता या कांद्याला हे मीठ असं चोळून लावायचं. याने काय होतं, आपल्या कांद्याला छान कुरकुरीतपणा तर येतोच, शिवाय कांद्याला पाणी सुटतं आणि आपल्याला मग वेगळं पाणी घालण्याची गरज पडत नाही आणि भजी एकदम कुरकुरीत होतात. तर हे बघा, हे मीठ असं मिनिटभर या कांद्याला असं चोळून लावलं. आत्ताच मिठाचं थोडं पाणी सुटलंय. आता याच्यावर झाकून याला 10 मिनिटासाठी असंच ठेवून देऊ. तर एक 10-15 मिनिटं कांदा आपण मीठ लावून झाकून ठेवला होता आणि हे बघा, कांद्याला खूप नाही, असं थोडं पाणी सुटलंय. आपण जर याला थोडं पिळलं तर 1-2 थेंब पडतील इतकं पाणी सुटलंय आणि हे अगदी व्यवस्थित पाणी आहे, आपल्याला जास्तीचं पाणी घालायचं नाहीये. जर आपण जास्तीचं पाणी घातलं तर मात्र आपले भजी थोडेसे असे घट्ट होतात, दाटल्यासारखे होतात. आता यामध्ये घालायचा आहे अर्धा चमचा ओवा, 1 चमचा मिरची पावडर, थोडंसं मीठ घालूयात. आपण आधीसुद्धा मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने मीठ घालायचं. आता भजी छान कुरकुरीत व्हावी, जास्त वेळ कुरकुरीत राहावी म्हणून 2-3 चमचे तांदळाची पिठी घालायची. आता शक्यतो कांदा भज्यामध्ये शेंगदाणे घातले जात नाहीत, पण माझे वडील शेंगदाणे घालून करायचे. 2 चमचे कच्चे शेंगदाणे घातले. तुम्हाला नसतील घालायचे, नाही घातली तरी चालतील, पण ते शेंगदाणे बेसनाने कोट होतात तेव्हा खूप छान लागतात. आता यामध्ये घालायचे बेसन. तर इथं मी घेतले 1 कप बेसन, पण बेसन शक्यतो अंदाज घेत घेत घालायचं. खूप पण जास्त बेसन घातलं तर मात्र भजी दाटल्यासारखी होतात आणि कुरकुरीत पण होणार नाहीत.
हे बघा, हे बेसन आपल्याला या कांद्याला जे पाणी सुटलंय त्यामध्ये जेवढं मावेल तेवढंच बेसन घालायचं. तर इथं हे 1 कप भरून सगळं बेसन मी वापरते. तर हे बघा, आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. जराही पाणी वापरलं नाही. कांद्याला जे पाणी सुटलं होतं त्याच्यातच आपल्याला पीठ मळायचं आहे. आणि आपण 1 कप घट्ट दाबून बेसन भरलं होतं, एवढं सगळं बेसन आपल्याला लागलं. आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. लगेच कुरकुरीत भजी तळायला घेऊ. तर भजी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवते आहे. तर हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं करडईचं तेल आहे. करडईचं तेल हे ऑलिव्ह ऑइलच्या गुणधर्मान एवढंच त्याचे गुणधर्म असतात. सरिताज किचनची तेल आणि बाकीचे सगळे पदार्थ संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल चांगलं कडकडीत तापलं. आता सोडा घालायचा नाही आहे, पण हे तेलाचं कडकडीत मोहन आपल्याला याच्यावर घालायचं आहे. तर 2 चमचे मोहन घातलं. आता याला मिसळून घ्यायचं. आता ही भजी सोडताना अशी पसरूनच सोडायची. खेकडा भजी म्हणजे ज्याचा आकार अगदी वाकडा तिकडा असतो म्हणून याला खेकडा भजीसुद्धा म्हणतात. त्यामुळे हे बघा, असं गोल आकार वगैरे देत न बसता आपल्याला ही अशीच पसरून सोडायचे, म्हणजे ती छान कुरकुरीत तळली जातात. तेल चांगलं तापलेलं असावं. जर तेल नीट तापलं नसेल तर मात्र मग ही भजी मऊ होतात आणि खूप तेल शोषून घेतात. तर हे बघा, आता भज्यांनी छान आकार धरला की मग आपल्याला ही भजी आता मध्यम गॅस करायचा, एकदम कमी नका ठेवू, आणि ही भजी चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. तर हे बघा, मस्त तांबूस रंगावर कुरकुरीत भजी तळली गेलेली आहे. हे बघा, अगदी मस्त गाड्यावर मिळतात तशीच भजी तयार झालेली आहेत. काढून घेऊयात. तर बऱ्याच जणांना भजी करताना प्रॉब्लेम येतो की तेलामध्ये तळायला टाकलं की तेलाला फेस येतो. तर याचं पहिलं कारण म्हणजे ज्यावेळी सोडा आपण घालतो भज्याच्या पिठामध्ये त्यावेळीसुद्धा तेलाला फेस येण्याची शक्यता असते, किंवा सोडा जास्त झाल्यावर खूप जास्त फेस येतो. आणि जरी सोडा घातला नाही तरीसुद्धा बऱ्याचदा जर तेल नीट तापलं नसेल तरीसुद्धा भज्याला फेस येतो. त्यामुळं तेल व्यवस्थित तापून द्या आणि मगच भजी तळायला सोडा. आणि दुसरं म्हणजे ही कांदा भजी आहेत ज्यामध्ये बेसन कमी आणि कांदा जास्त आहे, त्यामुळं अगदी मोठ्या गॅसवर तळायची नाहीत. गॅस एकदम कमी पण ठेवायचा नाही, मध्यम गॅसवर तळायची, म्हणजे कांदा छान कुरकुरीत होतो आणि त्याला ते बेसनाचं कोटिंग अगदी मस्त लागतं. तर सगळी भजी आपण अशीच तळून घेऊ.
किती कुरकुरीत भजी झालेली आहेत. जवळपास अर्धा पाऊण तास झालं ही भजी फोटो काढायची म्हणून अशीच प्लेटमध्ये आहेत, अजून कुरकुरीत आहेत, कारण इथं आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. अजिबात पाणी न वापरता ही भजी केली, सोडा वापरलेला नाही आहे तरीसुद्धा परफेक्ट होतात. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर तुमची भजीसुद्धा अशीच होतील. नक्की करून बघा ही रेसिपी आणि त्याच्यासोबत गरमागरम मसाला चहा. मसाला चहाची रेसिपी ऑलरेडी अपलोड झालेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही बघू शकता. तर आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. खेकडा भाजी म्हणजेच कांदा भजी म्हटलं की सिंहगडाची आठवण पुणेकरांना येते. तुमच्याकडे जर या कांदा भज्यांची काही वेगळी आठवण असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.